नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की घरच्या घरी जीवामृत कसे तयार करावे, सेंद्रिय शेतीसाठी जीवामृत किती महत्त्वाचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, पालघर जिल्ह्यातील प्रगतिशील शेतकरी चंद्रकांत रामचंद्र पाटील हे सेंद्रिय शेती करतात. सेंद्रिय शेतीबद्दल शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करतात आणि शेतकऱ्यांसाठी सातत्याने विविध उपक्रम राबवून सेंद्रिय शेतीकडे वळण्याचा सल्ला देतात. त्यांच्या शेतीला अनेक मोठमोठे कृषीशास्त्रज्ञ, कृषीतज्ज्ञ, कृषी अधिकारी तसेच सेंद्रिय शेती तज्ज्ञांनी भेट दिली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी नेहमी झगडणारे नरपाड तालुका डहाणू येथील चंद्रकांत पाटील यांनी जीवामृत कसे बनवावे हे अतिशय सोप्या पद्धतीने सांगितले आहे. त्याचा उपयोग शेतकरी बांधवांना नक्की होईल. तर मंडळी, जीवामृत बनविण्यासाठी जे साहित्य लागते त्यामध्ये देशी गाईचे म्हणजे गाव गावठी गाईचे दहा किलो शेण, दहा लिटर गोमूत्र, दोन किलो गूळ, जीवाणू माती एक किलो आणि कडधान्याचे दोन किलो पीठ याचा समावेश आहे. आपल्याला किती प्रमाणात जीवामृत बनवायचे आहे त्यानुसार साहित्यामध्ये वाढ करावी. जीवामृत बनविण्यासाठी सर्वप्रथम एका मोठ्या प्लॅस्टिक ड्रमची आवश्यकता आहे. ते आपल्याला बाजारात मिळतात. ड्रममध्ये एकशे नव्वद लिटर पाणी घेऊन त्यामध्ये शेण व गोमूत्र टाकावे. ते व्यवस्थित एकजीव होईपर्यंत हलवावे. नंतर त्यामध्ये गूळ, कडधान्याचे पीठ आणि जीवाणू माती टाकावी व ते पूर्ण विरघळेपर्यंत काठीने हलवावे. त्यानंतर तयार झालेले मिश्रण झाकून ठेवावे. दररोज तीन दिवसांपर्यंत ड्रममधील मिश्रण घड्याळाच्या काट्याप्रमाणे म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी दोन ते तीन मिनिटे हलवून झाकून घ्यावे. त्यानंतर सात दिवसांनी जीवामृत तयार होते. तर मंडळी, ही अतिशय सोपी आणि घरगुती पद्धत आहे ज्यामुळे सर्वसामान्य शेतकरी जीवामृत तयार करू शकतो. जीवामृताचे अनेक फायदे आहेत. जीवामृतामुळे शेतातील पिकांची जोमदार अशी वाढ होते, उत्पादनात चांगल्या प्रकारची वाढ होते, पिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे कीड आणि रोगांपासून पिकांचे संरक्षण होते. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढते. शेतामध्ये उपयुक्त जीवाणूंची संख्या प्रचंड वाढल्याने जमिनीची सुपीकताही वाढते. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी सध्याच्या महागाईच्या काळात उत्पादन खर्च कमी करण्यासाठी सेंद्रिय शेतीकडे वळले पाहिजे. सध्याच्या काळात सेंद्रिय उत्पादनांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून मागणी वाढत असल्याने भविष्यात सेंद्रिय शेतीत शेतकऱ्यांना तारणार आहे. तर मंडळी, जीवामृत कसे बनवावे आणि जीवामृताचे काय फायदे आहे याची माहिती चंद्रकांत पाटील यांनी शेतकरी बांधवांसाठी दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.